गेल्या काही दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळीला सुरुवात होती. यामध्ये वीस ता वीस नोव्हेंबरला मतदान झालं आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निकाल लागला. यामध्ये खऱ्या अर्थानं जर पाहिलं, महायुती आणि महाविकास आघाडी असा संघर्ष पाहायला मिळाला. खरं तर पाहिलं तर सातारा जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र याच सातारा जिल्ह्यामध्ये शिवसेना जी एकनाथ शिंदेंची आहे आणि भाजप यांनी आपली मांड आहे ती भक्कम केलेली आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हा यंदाच्या वर्षी चर्चेचा विषय होता. कारणही तसंच होतं, या ठिकाणी जे शशिकांत शिंदे आहेत माजी मंत्री आणि त्याचबरोबर महेश शिंदे यांच्यामध्ये हा सामना होता. मात्र या या ठिकाणी महेश शिंदे यांचा या ठिकाणी दुसऱ्यांदा विजय झालेला आहे, शशिकांत शिंदे यांचा पराभव झालेला आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा या ठिकाणी बाळासाहेब पाटील यांची पाचव्यांदा त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती, त्यांचा सहावी या ठिकाणी टर्म होती. मात्र भाजपचे मनोज घोरपडे यांनी त्यांचा या ठिकाणी पराभव केलेला आहे. त्याचबरोबर कराड दक्षिणमध्ये जे माजी मुख्यमंत्री आहेत पृथ्वीराज चव्हाण हे एक प्रतिष्ठेची लढाई त्या ठिकाणी पाहायला मिळाली. त्या ठिकाणी भाजपचे अतुल भोसले यांनी या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण यांना त्या ठिकाणी पराभूत केलेला आहे. त्याचबरोबर पाटण विधानसभा मतदारसंघ आहे, या विधानसभा मतदारसंघाची चर्चा आहे तितकीच महत्त्वाची होती. यामध्ये शंभूराज देसाई यांचा या ठिकाणी विजयी झालेला आहे. त्याचबरोबर सातारा जावली विधानसभा मतदारसंघामध्ये शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचा या ठिकाणी विजयी झालेला आहे. फलटण विधानसभा मतदारसंघ या जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय नव्हता, मात्र यंदाच्या वर्षी त्या ठिकाणी परिवर्तन झालेलं आहे. सचिन पाटील हे अजित पवार गटाचे उमेदवार आहेत, त्यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. दीपक चव्हाण हे जे आमदार आहेत ते त्यांचा विजय होणार होता, मात्र त्या ठिकाणी एक चित्र वेगळं पाहायला मिळालं. सचिन पाटील यांचा त्या ठिकाणी विजय झालेला आहे. माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये जयकुमार गोरे यांनी पुन्हा एकदा बाजी मारलेली आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर सातारा जिल्ह्यामध्ये आता भाजप आणि शिवसेना जी एकनाथ शिंदेंची आहे यांनी आपली मान भक्कम केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्र महेश क्षीरसागर, सातारा.